काय सर, कशा आहात सर्व? तर आज आपलं स्वागत आहे आपल्या परत एकदा पुन्हा एकदा ब्लॉगमध्ये. तर मी आलेलो आहे माझ्या गावी गावी आलेलो आहे. तर मी आहे फाट्याला. तर इथं तुम्ही बघू शकतात. तर मी आता इथं असंच बसलेलो. तर तर तुम्ही आमचे हे तर तुम्ही आमचे हे हे आमच्या बाजूवाल्यांचं शेत आहे आणि आम्ही मी तुम्हाला आमचं शेत दाखवतो. हे बघा, हे आमचं शेत आहे पूर्ण. आणि कसं आहे एकदम हे बरोबर चार एकर जमीन आहे आमची. आणि हे ब- आज आज आम्ही इथं लायटिंग केलेली आहे. तर हे बघू शकता वरची लायटिंग आणि इकडली लायटिंग. हे बघा, तर कसं आहे एकदम. हे बघा, आम आम आमचं लिंबूचं झाड आणि हे पेरूचं झाड आणि हे सीताफळाचं झाड. तर कसे तर इथं खूप मजा येते गावाला. तर अं, इथं लय मजा आलेली. आम्ही कधी परवा आलेलो, हां परवा आलेलो. हे आमच्या इथं बंगला आहे. हे बघा, हे ही खोली जी की आम्ही इथं राहतो, म्हणजे मम्मी आणि आम्ही. आमचा पूर्ण बंगला बंगला थांबा, तुम्हाला आमच्या बंगल्याचं टूर देतो, टूर. थांबा जरा, तुम्हाला आमचा एकदा पूर्ण व्यवस्थित बंगला दाखवतो. हा बघा आमचा बंगला आहे, पूर्ण बंगला आहे, पूर्ण बंगला आहे, पूर्ण बंगला आहे. तर हे बघा, हे बघा, तुम्ही माझ्या पाठी बघू शकतात की आमचा पूर्ण बंगला आहे, पूर्ण बंगला आहे. आणि हे बघा कढीपत्त्याचं झाड, कढीपत्ता इथं कढीपत्त्याचं झाड आहे. हे बघा, हे बघा, हे अख्खं पूर्ण मक्का आहे. आत्ताशी आलेलं नाही आहे, तर अजून वेळ लागेल. कमीत कमीत एक दोन तरी महिने लागतील त्याला म मोठं व्हायला. हां, तर हे आता मी इथं आपल्या आमच्या रोडवर चालतो आहे. तर इथं घरात आमचे हे चालले, दिवाळी चालू आहे. तर तर चला आता तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे एक हे पाटी दिसतंय ना, हे एका दादाचं आहे, हे माझ्या ओळखीचे दादाचे आहे, संदेश दादाच आहे, संदेश कोराडेचाच आहे. अं, हे हे बघा, चला आता तुम्हाला आमच्या घरातलं दाखवतो. चला मंडळी, कशी आहेत तुम्ही? हा, हे बघा, मी आता घरात आलेलो आहे. तर हे बघा, हे इथं टी व्ही बी व्ही आहे सगळे. आणि बघा, आमचं छोटंसं मंदिर, आमचं छोटंसं मंदिर आहे.
आणि काय?
तर या इथं तुम्हाला दाखवतो आमचं स्वयंपाकघर. तर तर हे बघा, हे माझी आजी आणि हा माझा दादा, हे माझे आप्पा आणि माझी मम्मी.
कांदा सांगतो.
तर आता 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 हे करंजे आणि शंकरपाळ्या बनवण्याचे हे चाललेलं आहे.
करंज्या बनव. करंज्याचं. हां, आणि शिंगोळी.
हे बघा, हा बेडरूम आहे आणि हे माझे पप्पा आहेत. हे बघा, तर या दोन बेडरूम आहे. हे बघा, हे बघा, हे आमचं टॉयलेट बाथरूम. हे बघा, जिना आहे आणि वरती माळ आहे. हे बघा, तर ही आमची मा ही आमची खोली आहे. हे बघा, इथं बी दोन बाथरूम आणि एक टॉयलेट आहे. हे बघा, तर हे बघा, इथं कांदे बिंदे ठेवतो. हे आमचं स्टोर रूम आहे. हे बघा, इथं अजून एक स्टोर रूम आहे. तर ही आमची चक्की पिसायची मशीन आहे. तर हे बघा, तर हे बघा, हे आम हे आमची माझी ही आमची ही माझी खोली आहे. आणि हे बघा, इथं बी आम्ही लसूण लावतो. आणि तर कसं वाटलं आमच्या घराचं होम टूर? जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब दोन्ही करा आणि कमेंटमध्ये सांगा की आमचं गावचं घर कसं आहे.